नमस्कार, माझं नाव आहे पूजा बनसोडे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया भोपळ्याची सुकी भाजी. याला तुम्ही पोळी, भाकरी, भात, राईससोबत तर अप्रतिम अशी ही भाजी लागते. झटपट तयार होणारी आणि एकदम टेस्टी अशी लागणारी, हेल्दी अशी ही भोपळ्याची भाजी आहे. भातासोबत तरी अप्रतिम अशी ही खायला लागते. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया. यासाठी बघा, मी भोपळा असं छान असं बारीक करून घेतलेले आहे. जास्तही बारीक तुकडे केलेले नाही, मीडियम साईजचेच तुकडे ठेवलेले आहेत. हिरव्या मिरचीचा ठेचा आहे हा. लसण, हिरवी मिरची, मीठ एकत्र करून ठेचून घेतलेला आहे. जिरा, हळद आणि मीठ आणि तेलाचा आपण यात यूज करणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यात आपण जिरे ॲड करूया. जिरे छान तडतडले की त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करूया. हळद, मीठ, आता यामध्ये आपण भोपळा ॲड करूया. छानपैकी परतून झालं की लगेच आपण यावरती झाकण ठेवून याला वाफेमध्ये होऊ देऊया. गॅस लो फ्लेमवर करूया. 4 ते 5 मिनिटे झाले, आता आपण ओपन करून बघूया.
लगेच बघा हा होत आलेला आहे. आपल्याला पाणी वगैरे यात ॲड करायचं नाही दुसरं काही. झाकण ठेवून आपण आता याला अशाच पद्धतीने परत होऊ देऊया. 5 ते 10 मिनटं झालेत. आता आपण भाजी ओपन करूया. भोपळा छान शिजला की तेल सोडायला सुरुवात करतो. हे बघा, छानपैकी भोपळा आपला शिजलेला आहे. आता आपण याला गरम गरम अशी सर्व करूया. आपली भोपळ्याची सुकी भाजी तयार आहे. तर चला आता आपण याला गरम गरम सर्व करूया. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. Thank you for watching.